रिझल्ट ज्यावेळेस आला त्यावेळेसच्या काय आईच्या काय भावना होत्या?
आईचे आनंदाश्रू वाहत होते तेव्हा पण आणि खूप आनंद झाला होता मला. अपेक्षित होतं तिचं 98पर्यंत घेईल म्हणून, 98 99 जाईल, आणि एकदम 100 पाहिल्यानंतर कसं एक्सप्रेस करावं.
दहावीच्या परीक्षेमध्ये 100 पैकी 100 गुण मिळवलेली भक्ती लाड माझ्यासोबत आहे. तिनं हा इथपर्यंतचा टप्पा कसा पार पडला, तिचे आईवडील देखील माझ्यासोबत आहे. एवढी अपेक्षा होती 100 पैकी 100 गुण मिळतील म्हणून?
नाही, 100पैकी 100ची अपेक्षा तर नव्हती, पण तयारी मी पूर्ण करण्याचा प्रयत्न केला होता आणि मला माझ्या अपेक्षापेक्षा नक्कीच खूप जास्त मार्क्स मिळालेत.
इथपर्यंतचा टप्पा पार करायचा म्हणलं की अभ्यास कशाप्रमाणे करत होतीस, हा प्रश्न जो आहे तो सर्वांसमोरच उपस्थित राहतोय. कसे अभ्यास करायचे?
परीक्षांना न घाबरता त्यांना सामोरे जायचं आणि कन्सिस्टंटली अभ्यास करायचा. दररोजचा दररोज अभ्यास केला की सक्सेस नक्कीच मिळतो. आणि जेव्हापासून 10वीचे वॅकेशन सुरू झाले ते तेव्हापासूनच ठरवलं होतं की काहीतरी सक्सेसफुल करायचं आहे, म्हणून मग तेव्हापासूनच पूर्ण तयारी केली होती.
पहिलीचे दहावीपर्यंत इथपर्यंतचा प्रवास अंबेजोगाईमध्येच झाला का काही ग्रामीण भागामध्ये काही शिक्षण वगैरे शिकला?
नाही, आत्तापर्यंत सगळं मी अंबाजोगाईमध्ये शिकलेले.
मुलीनं एवढं मोठं यश संपादन केलंय, एवढी अपेक्षा होती एक पालक या नात्याने?
नाही, आता तिनं खूप म्हणजे अपेक्षा तिनं चांगल्या प्रकारे केली आणि आम्हाला तिचा जो रिझल्ट होता तो पाहून आणि आम्हाला एक आश्चर्य असं वाटलं आणि त्याचा आनंदही खूप झाला आणि तो आनंद कसा व्यक्त करावा हे पण आम्हाला म्हणजे भावनिक होऊन एवढं म्हणजे आम्ही भावनिक झालो होतो. तर नक्कीच तिनं जे यश संपादन केलं आहे ते कौतुकास्पद आहे आणि आम्हाला तिचा सार्थ अभिमान आहे.
ज्यावेळेस पहिल्यांदा रिझल्ट समजला, रिझल्टची माहिती समजली, त्यावेळेस काय नेमकं भावना होती?
नाही, असं एकदम असं मन म्हणजे भरून आलं आणि असं आम्हाला वाटलं की खरंच आमचं जे तिचं जे ध्येय होतं आणि ती ध्येय गाठण्यात म्हणजे पूर्णतः यशस्वी होईल आणि तिनं ते करून दाखवलं, त्याचं आम्हाला खूप समाधान वाटलं.
रिझल्ट ज्यावेळेस आला त्यावेळेसच्या काय आईच्या काय भावना होत्या?
आईचे आनंदाश्रू वाहत होते तेव्हा पण आणि खूप आनंद झाला होता मला. अपेक्षित होतं तिचं 98पर्यंत घेईल म्हणून, 98 99 जाईल, आणि एकदम 100 पाहिल्यानंतर कसं एक्सप्रेस करावं ह्याचं म्हणजे खूप आनंद झाला होता मला.
अभ्यास वगैरे कशी करायची?
अभ्यास खूप करत होती ती. तशी ती फर्स्ट स्टँडर्ड म्हणजे जशी स्कूलमध्ये आहे तेव्हापासूनच खूप टॉपमध्येच होती, पण 10thला ती टॉपर राहून असं स्कूलच्या बाहेर पडावं हे तिचं स्वप्न होतं. म्हणजे आत्तापर्यंतचा जसा प्रवास आपण टॉपमधून आलो तसं लास्टला पण आपण टॉपर स्कूलचा राहून स्कूलच्या बोर्डला नाव लावूनच आपण बाहेर पडणार हे तिचं स्वप्न होतं आणि तिथनी हे करून दाखवलं.
ही म्हणजे अभ्यासक्रम करत करत आईला कधी घरकामामध्ये मदत करायची?
हो, जेव्हा टाईम मिळायचा आणि सवड मिळायची तेव्हा मी नक्कीच आईला मदत करायची.
आता इतर जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी काय तुझं सांगणं असणार आहे?
दररोजचा अभ्यास दररोज करायचा आणि सगळ्यात जास्त रिव्हिजन खूप महत्त्वाची आहे आणि कुठल्याही गोष्टीच्या खाली प्रेशरमध्ये येऊन अभ्यास केला की अभ्यास होत नाही, म्हणून फ्रीली राहून अभ्यास करायचा आणि अभ्यासाला एक आवड म्हणून चूज केलं की नक्कीच काहीतरी सक्सेसफुल आपण होऊ शकतो.
याच्यामध्ये शिक्षकांचं वगैरे सहकार्य कशा पद्धतीमध्ये लागलं?
मी आता सेंट अँथनी स्कूलमधली आहे, तर मला तिथं सर्वांनी खूप सपोर्ट केलं आणि आमचे प्रिन्सिपल सिस्टर आरोग्यम आणि आमचे स्कूलचे assistant manager father Pradeep Kumar यांचं पण खूप मोलाचा वाटा होता आणि सगळ्या टीचर्सनी खूप सपोर्ट केलं, मार्गदर्शन चांगलं केलं आणि म्हणून मी आज इथवर आहे.
आता पुढं काय करण्याची इच्छा आहे?
आता पुढं मला नीट द्यावी अशी माझी इच्छा आहे.
काय जी तिची इच्छा आहे त्याच्यावर काय प्रतिक्रिया?
नाही, तिची जी इच्छा आहे ती इच्छा आम्ही नक्कीच पूर्ण करण्याचा प्रयत्न अवश्य करणार आहोत आणि तिला जो काही सपोर्ट आहे, मॉरल असेल, जो काही सपोर्ट असेल तर तो आम्ही तिला पूर्णपणे तिला तिचा यश संपादन करण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहे.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर या लाड कुटुंबियांच्या येत असलेल्या प्रतिक्रिया, 100पैकी 100 गुण मिळवल्याच्या नंतर हे कुटुंब जे आहे ते आनंदाच्या वातावरणामध्ये असल्याचं देखील पाहायला मिळतंय आणि भावनिक देखील झाल्याचं देखील पाहायला मिळतंय. मात्र आणखीन काही अपडेट्स या बीडमधून मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन बजरंग चौधरीसोबत सूर्य दुबडिया, बीड, अंबाजोगाई.